तर नांदेडकर, आज आपण आलो आहोत माळेगाव यात्रेमध्ये. बघू शकता, माळेगाव यात्रा सुरू झालेली आहे. आज 18 तारीख आहे 2025. बघू शकता कसा गर्दा आहे.
जेवण आलं आहे 150 मध्ये पोटभर जेवण. चिकनची भाजी, ज्वारीची भाकर आणि भात. एक बिसलेरी बॉटल फ्री. 150 मध्ये पोटभर जेवण, पोटभर जेवण, 150 मध्ये पोटभर जेवण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हॉटेल चिकनची भाजी, ज्वारीची भाकर आणि भात. एक बिसलेरी बॉटल फ्री. 150.
बघा चिमण्या, बघा चिमण्या, फक्त 50 रुपयाला. हे पण फोटो फ्रेम पण तुम्हाला फक्त 50 रुपयाला भेटेल. टरबूज खा, टरबूज फक्त 10 रुपयाला. फक्त 10 रुपये खिचडी भजे. ओके, नाव, हॉटेलचं नाव बघा, गरम गरम आहे, लवकर या.
रुपयाला खिचडी आणि 10 रुपयाला भजी. अरे, बघू शकता मित्रांनो, लहान मुलींसाठी डॉल.
माळेगाव यात्रा म्हणतात, माळेगाव. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा माळेगाव यात्रा. हा, हात दिखाओ. कितने रुपए पानी बॉटल? खाली 10 रुपए पानी बॉटल है भैया कन. कौन सी कंपनी की है?
Aqua plus.
Okay, आ जाओ, यहाँ पे एंट्री के पास ही भाई का दुकान है अपने. चलो, ओके.